माझ्याकडे अनेक पेशंट एक कॉमन प्रॉब्लेम घेऊन येतात की सर, माझं ब्लडप्रेशर नेहमी वाढलेलंच असतं. सर, माझ्या ब्लडप्रेशरच्या गोळ्या देखील चालू आहेत, पण जेव्हा जेव्हा मी ब्लडप्रेशर चेक करतो तेव्हा ते वाढलेलंच दिसतं. किंवा पेशंटशी बोलताना गप्पा गप्पांमध्ये पेशंट हे असं देखील सांगतात की सर, माझं एक नातेवाईक होता, त्याचं ब्लडप्रेशर नेहमी वाढलेलंच असायचं, तो गोळी घ्यायचा पण खाण्यापिण्यात काही पथ्य पाळत नव्हता. एक दिवशी अचानक त्याला Stroke आला किंवा त्याला पॅरालिसिस झाला. मुळात हे ब्लडप्रेशर का बरं वाढतं? आज आपण असे काही आठ नियम समजून घेणार आहोत की ज्यामुळे ब्लडप्रेशर नियमित राहायला किंवा नॉर्मल राहायला मदत होईल. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. ब्लडप्रेशर वाढणं ही एक कॉमन समस्या झालेली आहे. ब्लडप्रेशर शरीरासाठी गरजेचं आहे का? तो हो, रक्तदाब हा शरीरासाठी गरजेचा आहे, पण तो जेव्हा प्रमाणापेक्षा अधिक वाढत आहे म्हणजे हाय ब्लडप्रेशर, उच्च रक्तचाप हा मात्र हृदय, किडनी, मेंदू अशा व्हायटल ऑर्गनना घा घातक आहे. आज आपण असे काही आठ नियम समजून घेणार आहोत की ज्याचं पालन केलं तर ब्लडप्रेशर नियमित राहायला मदत होईल आणि आपली ब्लड प्रेशरची चालू असलेली गोळी देखील वैद्यकीय सल्ल्याने किंवा योग्य डॉक्टरांच्या सल्ल्याने कमी होण्यास मदत होईल. पहिलं म्हणजे रात्री लवकर झोपणं आणि सकाळी लवकर उठणं, म्हणजे रात्रीची झोप पुरी होणं अत्यंत आवश्यक आहे. आयुर्वेदानुसार रात्री जर उशिरा झोपलं तर शरीरामध्ये पित्त आणि वातदोष वाढतो. वाढलेलं पित्तदोष आणि वातदोष हा ब्लडप्रेशर वाढीसाठी देखील कारणीभूत ठरतो. त्यामुळे रात्री लवकर झोपणं, साधारण दहा ते साडेदहापर्यंत झोपणं आवश्यक आहे आणि सकाळी लवकर उठणं. आयुर्वेदामध्ये तर ब्राह्मी मुहूर्तावर उठायला सांगितलेलं आहे, म्हणजे साधारण चार वाजता सकाळी उठायला सांगितलं आहे. पण चार वाजता जरी नाही उठलं तरी पाच, साडेपाच, जास्तीत जास्त सहा वाजेपर्यंत उठणं आवश्यक आहे. दुसरा नियम तो म्हणजे आहारात वापरायचं असलेलं तेल. म्हणजे ज्यांना ब्लडप्रेशर नियमित राहावं असं वाटत आहे त्यांनी आहारामध्ये तेलाचा वापर मर्यादित करणं आवश्यक आहे. पण ते तेल कुठलं, तर आपण जे तळण्यासाठी तेल वापरत आहोत, म्हणजे आपण तेल कुठलं वापरतो यापेक्षा ते कसं वापरतो हे अधिक महत्त्वाचं आहे. म्हणजे एकदा वापरलेलं तेल, एकदा तळण्यासाठी वापरलेलं तेल आपल्याला परत वापरायचं नाही आहे. जेव्हा आपण त्याला हीट देत आहोत त्यामध्ये काही रासायनिक बदल घडत आहेत आणि ते परत तळण्यासाठी वापरणं योग्य ठरत नाही. त्यामुळे शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढू शकतं आणि वाढलेल्या कोलेस्ट्रॉलमुळे ब्लड प्रेशर वाढायला मदत होऊ शकते. त्यामुळे एकदा वापरलेलं तेल पुन्हा वापरायचं नाही आहे. तसंच बऱ्याच लोकांना सवय असते की तव्यावर गरम गरम चपाती असतानाच त्याला तेल लावायचं किंवा ब्रेडला बटर किंवा लोणी लावून ते बा तव्यावर भाजायचं. त्यामुळे ते खरपूस काळं असं होतं, चवीला तर ते छान कुरकुरीत आणि चविष्ट लागतं, पण यामुळे देखील कोलेस्ट्रॉल वाढू शकतो. जर आपल्याला चपातीला तेल लावायचं आहे तर चपाती तव्यावरनं खाली उतरून नंतर त्याला तेल लावावं.
त्याचबरोबर जर आपण बाहेर वरनं चटणीवर कच्चं तेल मात्र घेत असू तर त्याचा आपल्याला काही धोका नाही आहे. कच्चं तेल आपण बा वरनं चटणीवर थोडंसं घेऊ शकतो, पण तळण्यासाठीचं तेल मात्र आहारामध्ये कमी प्रमाणात असावं. तिसरा मुद्दा किंवा तिसरा नियम तो म्हणजे पाणी. बऱ्याचशा लोकांना आपण म्हणताना असं ऐकतो की आम्ही भरपूर पाणी पितो, सकाळी उठल्यावर आम्ही खूप पाणी पितो, दुपारी पितो, संध्याकाळी पितो, पाणी पिल्याने शरीर निरोगी राहतं. हे हंड्रेड पर्सेंट योग्य आहे का? तर नाही. आयुर्वेदानुसार जितकी तहान लागेल, जितकं पाणी गरजेचं आहे तितकंच पिणं आवश्यक आहे. पाणी आणि ब्लडप्रेशर याचा डायरेक्टली संबंध आहे. अधिक प्रमाणात पाणी पिणं हे किडनीवर लोड देणारे, हृदयावर लोड देणारे, रक्तामध्ये त्याचं प्रमाण वाढणार आहे, आपसुकच ब्लडप्रेशर देखील वाढणार आहे. त्यामुळे जितकी तहान लागेल तितकं पाणी आवश्यक. मग आता आपण किती बरं पाणी प्यावं? तर प्रत्येकाची गरज ही वेगवेगळी आहे. समजा आपण ए सीमध्ये बसलेलो आहोत, आपण पंख्याखाली बसलेलो आहोत, आपण बैठं काम करत आहोत, आपली पाण्याची गरज कमी आहे. पण आपण उन्हामध्ये फिरतीचं काम करत आहोत, उन्हाळा आहे, भरपूर शारीरिक कष्ट झालेले आहेत, खूप घाम आलेला आहे, अशा वेळेस पाण्याची गरज जास्त आहे. त्यामुळे आपल्या गरजेनुसार आपल्याला किती तहान लागेल त्यानुसार पाणी पिणं आवश्यक आहे. पण यापेक्षा अधिक प्रमाणात जे पाणी पिलं जातं ते मात्र शरीरासाठी घातक आहे. ब्लडप्रेशर त्यामुळे अधिक प्रमाणात वाढू शकतं. चौथा मुद्दा तो म्हणजे मीठ. बऱ्याचशा लोकांना वरनं मीठ आहारामध्ये घ्यायची सवय असते आणि जेवणामध्ये देखील मीठ अधिक प्रमाणात घ्यायची सवय असते. मिठामुळे चव आहाराला येते हे देखील खरं आहे, पण मिठाचं अधिक प्रमाणात वापर हा ब्लडप्रेशर वाढायला कारणीभूत ठरू शकतो. अधिक प्रमाणात आहारामधलं मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड हे ब्लड प्रेशरशी डायरेक्टली संबंधित आहे. एक उदाहरण सांगायचं झालं तर आपण एका कागदावर थोडं मीठ ठेवून जर ते बाहेर वातावरणात ठेवलं तर त्याला लगेच आर्द्रता पकडते, म्हणजे ओलसरपणा पकडतो. शरीरात देखील ते मीठ त्याच पद्धतीने काम करतं, म्हणजे शरीरामध्ये ते पाणी देखील धरून ठेवत आहे, तसंच ब्लड प्रेशर देखील त्यामुळे वाढत आहे. त्यामुळे मीठ आणि मीठयुक्त पदार्थ म्हणजे चिप्स असतील, खारवलेले शंकरपाळे असतील, म्हणजे सॉल्टी फूड असतील, ह्याचं प्रमाण कमी प्रमाणात ठेवणं गरजेचं आहे. तसंच मग ह्याला पर्याय काय, तर साध्या मिठाऐवजी आपण आहारामध्ये सेंधव मीठ वापरू शकतो. अगदी भाजीमध्ये देखील आपण त्याचा वरणामध्ये, भाजीमध्ये वापर करू शकतो. सेंधव मिठामध्ये पोटॅशियम असतं, जे ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवायला किंवा नॉर्मल ठेवायला मदत करतं. त्यामुळे मिठाचा वापर अत्यंत जपून करायचा आहे. पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे मानसिक ताणतणाव नियंत्रण. मानसिक ताणतणाव वाढणं हे ब्लड प्रेशर वाढण्याचं एक मुख्य कारण आहे.
अनेक प्रमाणात कामाचा ताणतणाव, स्ट्रेस, अँझायटी, डिप्रेशन, तसंच कुठल्याही गोष्टीत मन न लागणं यामुळे ब्लडप्रेशर वा वाढू शकतं. आता हे मानसिक ताणतणाव नियंत्रण कशा बरं ठेवावा, तो योग्य मार्गदर्शनाने केलेला व्याय व्यायाम असेल, योगासन, प्राणायाम, गरज पडली तर काही आयुर्वेदिक औषध उपचार, गरज पडली तर वैद्यकीय सल्ल्याने पंचकर्म जसं की शिरोधारा असेल, नस्य असेल, पादाभ्यंग असेल, शिरोअभ्यंग असेल, असे काही पंचकर्माचे योग्य वैद्यकीय सल्ल्याने जर आपण त्याचा वापर केला तर मानसिक ताणतणाव नियंत्रित राहू शकतो आणि मानसिक ताणतणाव नियंत्रित राहिला तर ब्लडप्रेशर आपसुकच कमी होतं. त्यामुळे ताणतणाव नियोजन करणं हे देखील गरजेचं आहे. पुढचा एक पॉईंट आहे तो म्हणजे धूम्रपान टाळणे. धूम्रपान म्हणजे स्मोकिंग आणि ब्लडप्रेशर याचा खूप जवळचा संबंध आहे. मग ते धूम्रपान ॲक्टिव्ह असू दे किंवा पॅसिव्ह असू दे. ॲक्टिव्ह धूम्रपान म्हणजे आपण स्वतः धूम्रपान करणं आणि पॅसिव्ह म्हणजे एखादं धूम्रपान करणारी व्यक्ती असेल, जसं की एखादी टपरी असेल, तिथे आपण धूम्रपान करणारी व्यक्ती कोणी उभी असेल आणि तिथे आपण धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीच्या बाजूला सतत उभे राहत असू, त्याला म्हणतात पॅसिव्ह धूम्रपान. हे दोन्ही गोष्टी घातक आहेत. अधिक प्रमाणात धूम्रपानामुळे रक्तवाहिन्यांना काठिण्य येतं, म्हणजे जसं की आपल्या रक्तवाहिन्या या इलेस्टिकसारख्या असतात, त्या ताणल्या जातात. पण जेव्हा धूम्रपान माणूस करतो सतत सतत तेव्हा त्या दु रक्तवाहिन्या या लोखंडासारख्या स्टिफ होतात, कडक होतात आणि त्यामुळे त्यांना काठिण्य येते, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं आहे आणि त्यामुळे ब्लडप्रेशर वाढायला त्यामुळे कारणीभूत ठरतं. त्यामुळे धूम्रपान टाळणं हे अत्यंत आवश्यक आहे. धूम्रपानामुळे हृदयविकार तर होतातच, पण ब्लडप्रेशर वाढणं हे देखील एक त्यामुळे दिसून येतं. सातवा एक पॉईंट सांगायचा झाला तर तो म्हणजे दुपारी झोपायचं नाही आहे. बऱ्याचशा लोकांना सवय असते की जेवण झाल्यावर दुपारी झोपतात, पण खरंच ते गरजेचं आहे का? तर दुपारी झोपल्यामुळे आयुर्वेदानुसार शरीरामध्ये पित्त आणि कफदोष वाढतो. तसंच दुपारी खाल्लेल्या अन्नाचं पचन देखील व्यवस्थित होत नाही. वाढलेलं पित्तदोष आणि कफदोष ब्लडप्रेशर वाढायला कारणीभूत ठरू शकतो. मग बऱ्याचशांना प्रश्न असा पडेल की आमची नाईट शिफ्ट असते, मग आम्ही काय करायचं? तर ज्यांची नाईट शिफ्ट आहे, ज्यांना रात्रीची झोप पूर्ण झालेली नाही आहे, समजा की आपली सहा तास झोप झालेली नाही आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी कामावरनं आल्यानंतर त्याची अर्धी म्हणजे तीन तास झोप घ्यायची आहे आणि त्यानंतर उठल्यानंतर फ्रेश होऊन काही हलकासा आहार आपण घेऊ शकता, म्हणजे काही हलका आहार आपण जेवण करू शकता, त्यामुळे त्याचा त्रास फारसा होणार नाही. पण इतर वेळेस जर आपण दुपारी झोपत असू तर त्यामुळे ब्लडप्रेशर वाढायला ते कारणीभूत ठरू शकतं. जे वृद्ध व्यक्ती आहेत, आजारी आहेत, लहान मुलं आहेत, ह्यांना हे त्याला अपवाद आहेत, ते दुपारी झोपू शकतात. पण ह्याच्या व्यतिरिक्त जर दुपारी आपण झोप घेत असू तर ती आपल्या शरीराला हानिकारक ठरू शकते.
आठवा एक पॉईंट आहे तो म्हणजे काही अंडरलाईंग डिसीज. जसं की ब्लडप्रेशर हे एक लक्षण आहे, म्हणजे सिम्पटम आहे, ते आपल्या शरीराला सिग्नल देत आहे, पण त्याच्यासाठी काही डिसीज किंवा काही आजार असतात, जसं की मधुमेह असेल, काही थायरॉईडचे विकार असतील किंवा इतर आजार असतील, किडनीचे आजार असतील, तर यामुळे देखील ब्लडप्रेशर वाढू शकतं. तर हे आजार जर आपण व्यवस्थित बरे केले, ह्याच्यावर जर नियंत्रण मिळवलं किंवा हृदयाचे देखील काही आजार असतील, हे नियंत्रण या आजारांवर मिळवलं गेलं तर ब्लडप्रेशर आपसुकच नॉर्मलला येतं. जोपर्यंत या आजारांवर नियंत्रण येत नाही आहे तोपर्यंत ब्लडप्रेशर वाढलेलं राहतं. पण याचं एकदा नियमन झालं तर आपसुकच ब्लडप्रेशर बिना औषध घेता देखील कंट्रोलला येत असतं. त्यामुळे जर काही अंडरलाईंग डिसीज असतील तर योग्य वैद्यकीय सल्ल्याने त्याचं नियमन करणं गरजेचं आहे. हे आठ नियमांचं जर आपण पालन केलं, या आठ नियमांचं जर आपण व्यवस्थित तंतोतंत समजून घेतलं तर नक्कीच आपलं ब्लडप्रेशर नियंत्रित राहतं, कंट्रोलला राहतं. एवढंच नाही तर जर आपल्याला ब्लड प्रेशरची काही एखादी गोळी चालू असेल, एकपेक्षा अनेक गोळ्या चालू असतील, तर त्याचं देखील हळूहळू करून वैद्यकीय सल्ल्याने त्या कमी करता येतात. आयुष्यभर गोळी खाणं हा काही यावर उपाय नसतो. व्यवस्थित मार्गदर्शनाने ते मेडिसिन किंवा औषधं आपल्याला कमी करता येतात. धन्यवाद.